प्रेम हे भाग 30. रियांश घरी जातो आणि फ्रेश होतो आणि बाथरूममधून बाहेर येतो. तेवढ्यात त्याचं लक्ष एका टेबलवरती जातं. तिथे एक चिठ्ठी होती. चिठ्ठी बघून रियांशला आश्चर्य वाटतं आणि तो टेबलजवळ जाऊन ती चिठ्ठी हातामध्ये घेऊन बघतो. अहो, मी हे घर सोडून कायमचंच इथून निघून जात आहे. तुम्ही प्लीज मला शोधण्याचा प्रयत्न नका करू. मी जिथे कुठे जाईन तिथे सुरक्षित असेन. तुम्हाला आजपर्यंत माझ्यामुळे खूप त्रास झाला ना? तुमचं तियावरती प्रेम आहे ना? तुम्ही एकमेकांसोबत लग्नसुद्धा करणार होता, पण मी खरं तर तुमच्या दोघांच्याही मध्ये आले. आजींनी माझे लग्न तुमच्याबरोबर लावून दिले. माझ्यासोबत तुम्ही कधीच आनंदी नव्हता ना? मी आजपर्यंत तुम्हाला आनंदी ठेवण्याचा, तुम्हाला समजून घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला ते आत्तापर्यंत जमलंच नाही. तुम्हाला दियासोबत लग्न करायचे आहे ना? मग आता तुम्ही तिच्याशी निवांतपणे खुशाल लग्न करू शकता. मी तुमच्या आयुष्यात कधीच परत येणार नाही. हे सगळं वाचून खरं तर तुम्ही खूप खुश असाल ना? कारण मी कायमचीच तुमच्या आयुष्यातून निघून जात आहे. त्यामुळे असेच नेहमी तुम्ही आनंदी राहा. माझ्यासाठी खरं तर तुमचा आनंद महत्त्वाचा आहे. आणि ऑलरेडी आपला डिवोर्स तर झालेलाच आहे. फक्त एक वर्ष कधी संपतं याचीच तुम्ही वाट बघत होता ना? पण एक वर्षाची वाट बघायची तर काहीही गरज नाही. मी आताच हे घर सोडून कायमची निघून जात आहे. तुम्ही दियासोबत लग्न करा आणि तुमची लाईफ खूप एन्जॉय करा. तुमच्यासाठी मी कधीच परफेक्ट नव्हते आणि परफेक्ट नसणार आहे. मी एक चांगली बायको बनण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यासाठी दोन्हीकडून प्रयत्न असावे लागतात ना. तुमचे माझ्यावर प्रेमच नव्हते तर मग तुम्ही मला स्वीकारणार नाही. मग एक वर्ष थांबलो काय किंवा आयुष्यभर थांबलो काय? माणसाच्या मनातसुद्धा काही गोष्टी असाव्या लागतात. असो, मी हे घर सोडून जात आहे, त्यामुळे तुम्हाला इथून पुढे अजिबात माझा त्रास होणार नाही. आजपर्यंत मी तुम्हाला जो काही त्रास दिला त्याबद्दल सॉरी. तुम्ही तुमची आणि दियाची काळजी घ्या आणि घरच्यांचीसुद्धा काळजी घ्या. तुमची पिहू. सॉरी, आता तुमची नाही ना राहिले, फक्त पिहू. चिठ्ठी वाचून रियांशच्या डोळ्यात पाणी येत होतं. पिहूने नक्की काय विचार केला आहे हे आत्ता कुठे रियांशला समजत होतं. पिहू, तू मला कायमची सोडून जाणार होतीस का? आणि हे तू काय बोलतेस? माझं आणि दियाचं एकमेकांवरती प्रेम? नाही गं, असं काहीच नाही. माझं फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम आहे गं पिहू. पिहू, तू लवकर बरी हो. तुझ्या मनातले सगळे काही गैरसमज मला लवकरात लवकर दूर करायचे आहेत. प्लीज लवकर बरी हो. रियांश चिठ्ठी घेऊन तसाच खाली बसतो. त्याला खूप रडायला येत होतं. पिहूची आठवणसुद्धा त्याला येत होती. त्याला प्रत्येक ठिकाणी फक्त पिहूचा स्पर्श जाणवत होता. पिहूने प्रत्येक गोष्टींना अगदी प्रेमाने जवळ केलेलं होतं. रियांश बाल्कनीमध्ये जातो.
आजपर्यंत त्याने कधीच नीट निरीक्षण केलेले नव्हते, पण आज त्याला प्रत्येक ठिकाणी पिहूची उणीव भासत होती. बाल्कनीमध्ये रियांशने नकली झाडे लावलेली होती. पिहूने ती नकली झाडे काढून तिने स्वतःच्या हाताने झाडे लावलेली होती. त्याला छान आता फुलेसुद्धा आलेली होती. त्या फुलांचा वास पूर्ण रूममध्ये दरवळत होता. प्रत्येक ठिकाणी तिने प्रेमाने सगळ्या काही गोष्टी अगदी तिच्या जवळ केलेल्या होत्या. प्रत्येक वस्तूमध्ये रियांशला आता तिचा स्पर्श जाणवत होता. आज खऱ्या अर्थाने रियांश पिहूची जाणीव झालेली होती. तिला किती त्रास दिला आहे हे त्याला आज समजत होतं. रियांश, निलिमा रियांशच्या रूममध्ये येत बोलते. रियांश पटकन त्याच्या हातातील चिठ्ठी लपवतो, कारण त्याला आता याबद्दल काहीही घरच्यांना समजू द्यायचे नव्हते. तो पटकन त्याचे डोळे पुसतो. हां, रियांश थोड्या रडक्या आवाजातच बोलतो. रियांशच्या आवाजाच्या दिशेने निलिमा बाल्कनीमध्ये जाते आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवते. रियांश, आतमध्ये चल, थोडं खाऊन घे. नाही नाही मॉम, मला काहीही खायची इच्छा नाही, मला भूक नाही. रियांश, तू प्लीज असं नको करू. मी तुझी अवस्था समजू शकते, पण असं वागून काही होणार आहे का? नाही ना. तू जर उपाशी राहिलास तर तिकडे पिहूलासुद्धा वाईट वाटेल. तू तरी तुझी तब्येत सांभाळ ना. आपल्या पिहूला बरे करायचे आहे ना, मग तू तरी नीट राहा. निलिमाचे बोलणे ऐकून आता मात्र रियांशला जास्तच रडू आलेलं होतं. तो पटकन निलिमाला मिठी मारतो आणि रडतच बोलतो, मॉम, मॉम, मी खरंच खूप खूप चुकलो गं. मी पिहूला अजिबात समजून नाही घेतलं. तुम्ही सगळेजण मला इतके समजावून सांगत होता, तरीसुद्धा मी पिहूला चुकीचंच समजलं. 7-8 महिन्यांमध्ये तिने कधीच माझं एकदासुद्धा मन दुखावलं नाही. कायम ती माझ्यासोबत राहिली, माझी तिने काळजी घेतली, माझ्या आनंदाचा तिने विचार केला. पण मी तिला थोडासुद्धा आनंद देऊ शकलो नाही गं. मी खूप चुकलो. मला तिची माफी मागायची आहे गं. पिहू लवकरात लवकर बरी झाली पाहिजे गं. रियांशचे बोलणे ऐकून निलिमाच्या डोळ्यातून सुद्धा पाणी आलेलं होतं. तिचा हा खंबीर मुलगा आज इतका रडत होता. तिने आजपर्यंत रियांशला रडलेले कधीच बघितले नव्हते. रियांश आज पूर्णपणे खचलेला होता. तो पूर्णपणे तुटून गेलेला होता आतून. रियांश, निलिमा बोलतच रियांशच्या पाठीवरून हात फिरवते. रियांश, रियांश शांत हो. असं रडून काही होणार नाही. आपण स्ट्रॉंग राहिले पाहिजे ना. आपली पिहू खूप स्ट्रॉंग आहे, ती लवकरच बरी होईल. तू प्लीज चुकीचा विचार करू नकोस. थोडंसं खाऊन घे बरं आणि आराम कर. नाही नाही मॉम, मला खरंच काहीही खायची इच्छा राहिली नाही गं. मी आता हॉस्पिटलमध्ये जात आहे. मला पिहूला भेटायचं आहे.
रियांश, मी तुझ्यासाठी नाश्ता आणलेला आहे, थोडं खा आणि मग जा. निलिमा रियांशला नीट समजावून सांगते. त्यामुळे रियांशसुद्धा नाईलाजाने आतमध्ये येतो आणि बेडवरती बसतो. निलिमा रियांशच्या बाजूला बसून एक घास रियांशला भरवते. रियांशच्या डोळ्यातले पाणी थांबायचे नाव घेत नव्हते. रडून रडून त्याचे डोळे लाल झालेले होते. त्याला काहीही करून पिहूला काहीच होऊ द्यायचे नव्हते. त्याला त्याची पिहू परत हवी होती. तिकडे पिहू हॉस्पिटलमध्ये मरणाच्या दारात उभी होती. मरणाशी ती झुंज देत होती. पुढे जे काही होणार हे खरंच अजूनही कोणाला माहिती नव्हतं. रियांश थोडंफार खाऊन हॉस्पिटलमध्ये निघून जातो. हॉस्पिटलमध्ये शिव होताच. शिव, आता तू घरी जाऊ शकतोस, मी आलो आहे. रियांश शिवकडे बघून बोलतो. अरे भाई, तू एवढ्या लवकर का हॉस्पिटलमध्ये आलास? थोडा तू घरी आराम करायचास ना? शिव काळजीने बोलतो. नाही नाही शिव, मी ठीक आहे, मी इथे थांबेन, तू घरी जा. अरे भाई, पण तू रात्रभर जागा आहेस, तुझे डोळे बघ कसे झालेले आहेत, तू थोडा वेळ आराम कर ना. शिव, मी बोललो ना, मला काहीही झालेलं नाही, मी ठीक आहे, मला प्लीज इथे थांबू दे. ओके ठीक आहे, मी दुपारी टिफिन वगैरे घेऊन येतो, तू तुझी काळजी घे. आणि भाई प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, आपली वहिनी खरंच लवकरच बरी होईल. शिव रियांशला मिठी मारतो आणि तिथून निघून जातो. तेवढ्यात रियांशच्या जवळ एक नर्स येते आणि बोलते, हॅलो सर, तुम्ही मिस्टर रियांश देशमुख राईट? रियांशसुद्धा घाबरत त्या नर्सकडे बघतो आणि बोलतो, हां हां राईट, काय का काय झालं? सर, तुम्हाला डॉक्टरांनी आतमध्ये बोलावलेलं आहे, डॉक्टरांना तुमच्याशी काहीतरी इम्पॉर्टंट बोलायचं आहे. ओके ओके, मी लगेचच येतो. रियांश घाबरतच बोलतो आणि काळजीने पटकन डॉक्टरांच्या जवळ जातो. डॉक्टर? रियांश पटकन डॉक्टरांच्या केबिनमध्ये येत बोलतो, मिस्टर देशमुख या ना, या या बसा. डॉक्टर बोलतात. डॉक्टरांचे बोलणे ऐकून रियांश चेअरवरती बसतो. रियांशला बसलेले बघून डॉक्टर पुढे बोलतात, मिस्टर देशमुख, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं पेशंटविषयी बोलायचं आहे. डॉक्टर एवढे सिरियस झालेले बघून रियांश घाबरत बोलतो, म्हणजे काय झालं आहे डॉक्टर? आणि पिहू ती ती कशी आहे? मिस्टर देशमुख, त्याचविषयी मला तुमच्याशी बोलायचं आहे, प्लीज तुम्ही माझं ऐकून तरी घ्या. हां हां हां, सॉरी सॉरी डॉक्टर. हे बघा मिस्टर रियांश देशमुख, तुम्हालासुद्धा माहिती आहे हा एक खूप मोठा ॲक्सिडेंट आहे, त्यामुळे पेशंटच्या डोक्याला खूपच जोरात मार लागलेला आहे. पेशंट कधी शुद्धीवरती येतील हे आम्हीसुद्धा नाही सांगू शकत.
त्या सध्या कोमामध्ये आहेत, हे सुद्धा मी तुम्हाला काल बोललेलोच होतो. त्यांना शुद्धीवरती यायला किती दिवस लागतील नाही माहिती. त्या ट्रीटमेंटला जास्त रिस्पॉन्ससुद्धा देत नाहीत, त्यामुळे मी पुढचे तुम्हाला खरंच काही सांगू शकत नाही. त्यांना शुद्धीवरती यायला 1 महिना लागेल, 2 महिने लागतील, 6 महिने लागतील आणि कदाचित 1 वर्षसुद्धा लागेल. मी त्याबद्दल तुम्हाला खरंच काही सांगू शकत नाही. आणि मेन म्हणजे त्या बऱ्या होतील की नाही हे सुद्धा मी नाही तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकत. डॉक्टरांचे बोलणे ऐकून रियांशलाच खूप राग आलेला होता. त्याचबरोबर तो खूपच घाबरलेला होता, कारण काहीही करून त्याला त्याची पिहू अगदी नीट अवस्थेत हवी होती. त्यामुळे रियांश रागातच बोलतो, डॉक्टर हे तुम्ही काय बोलत आहात? किती पैसे पाहिजे तुम्हाला सांगा ना. तुम्ही फक्त बोला, तुम्ही बोलाल तेवढे मी पैसे तुम्हाला द्यायला तयार आहे. तुम्ही बाहेरच्या देशातल्या डॉक्टरांनासुद्धा बोलवा, तुम्ही काहीही करा, पण माझी पिहू बरी झाली पाहिजे. एक मिनिट मिस्टर रियांश देशमुख, इथे पैशाचा प्रश्न येतच नाही. I know तुम्ही खूप मोठे बिझनेसमॅन आहात, टॉप लेवलचे बिझनेसमॅन आहात. तुमच्यासाठी सगळं काही विकत घेणं खूप शक्य आहे. सहजासहजी तुम्ही हवं ते करू शकता, पण खरंच इथे पैशाचा प्रश्न नाही येत. इथे फक्त पेशंट आमच्या ट्रीटमेंटला किती रिस्पॉन्स देत आहे हेच महत्त्वाचं आहे. मिस्टर देशमुख, मी बाहेरच्या देशातून फक्त एका दिवसाच्या आत तुमच्या पेशंटसाठी बरेच मेडिसिन, इंजेक्शन आणि जे काही लागेल ते मागवलेले आहे, तरीसुद्धा ते आमच्या ट्रीटमेंटला अजिबातच रिस्पॉन्स देत नाहीत. आणि आता मला वाटतं की तुम्ही तुमच्या पेशंटला घरी घेऊन जावे. म्हणजे तुम्हाला काय बोलायचं आहे? माझी पिहू कधीच बरी होऊ शकत नाही का? रियांश रागाने बोलतो. मिस्टर देशमुख, मी काय बोलत आहे ते प्लीज तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. आम्ही आमचे पूर्ण प्रयत्न केलेले आहेत, तरीसुद्धा त्या खरंच ट्रीटमेंटला काहीच रिस्पॉन्स देत नाहीत. आता त्यांच्या नशिबात जे असेल ते होईल. आम्ही खूप प्रयत्न केले आहेत, पण आता आम्हीसुद्धा हार मानलेली आहे. थोडा तरी त्यांनी खरंच आमच्या ट्रीटमेंटला रिस्पॉन्स द्यायला पाहिजे होता ना, मग आम्हालासुद्धा पुढे काहीतरी करता आले असते. डॉक्टर, डॉक्टर प्लीज तुम्ही असं नका बोलू, प्लीज डॉक्टर, पिहू माझ्यासोबत कायम राहिली पाहिजे, मला ती हवी आहे. डॉक्टर तुम्ही पाहिजे ते करा, हवं ते करा, कोणतेही डॉक्टर शोधा, मला नाही माहिती, मी तुमच्या खरंच पाया पडतो, पण तुम्ही प्लीज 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 डॉक्टर तुम्ही माझ्या पिहूला वाचवा, प्लीज तिला तुम्ही काहीही होऊ देऊ नका. रियांश डोळ्यात पाणी आणत बोलतो. तेच रियांशला इतकं इमोशनल झालेलं बघून, रडताना बघून डॉक्टरांनासुद्धा वाईट वाटलेलं होतं, पण ते तरी काय करू शकणार होते.
हे बघा मिस्टर देशमुख, जे काही आहे ते मी तुम्हाला क्लिअरली सांगतो आहे. मी उगीच तुम्हाला खोटे काहीही सांगू शकत नाही किंवा तुम्हाला मी उगीच काहीही होप्समध्ये नाही ठेवू शकत. मला असं वाटते की तुम्ही तुमच्या पेशंटला घरी घेऊन जावा. आम्ही आमची एक नर्स तुमच्या पेशंटसोबत पाठवूच, ते तुमच्या पेशंटची नीट काळजीसुद्धा घेईल. आणि मिस्टर रियांश देशमुख, सध्या तरी मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या पेशंटजवळ राहून बोलत बसावे. कदाचित या सगळ्या गोष्टींचासुद्धा तुमच्या पेशंटवरती परिणाम होऊ शकतो. त्या लवकरच कोमातून बाहेरसुद्धा पडू शकतील. म्हणजे बघा ना, हॉस्पिटलचे वातावरण खरंच वेगळे असते आणि घरचे वातावरण हे वेगळेच असते. तुम्ही पेशंटला घरी घेऊन गेलात तर त्या ट्रीटमेंटला लवकर रिस्पॉन्ससुद्धा देतील किंवा जी व्यक्ती आवडते ती व्यक्ती सोबत असेल तर त्या लवकरच बऱ्या होतील असं मला वाटतं. मी काय बोलत आहे ते समजत आहे ना तुम्हाला मिस्टर देशमुख? डॉक्टर, मी पिहूबद्दल आता खरंच काहीही रिस्क नाही घेऊ शकत. ती लवकरात लवकर बरी झाली पाहिजे, ती लवकरात लवकर शुद्धीवरती आली पाहिजे. मिस्टर देशमुख, मी सुद्धा तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की त्या आमच्या ट्रीटमेंटला काहीच रिस्पॉन्स देत नाहीत. पण अशा वेळेला सिच्युएशनमध्ये खूप वेळा असं घडलेलं आहे की एखादा पेशंट ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देत नाही, पण त्याची जवळची व्यक्ती, आजूबाजूचे वातावरण जर चांगलं असेल तर खरंच ती व्यक्ती ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देते. कारण तुम्ही तरी किती दिवस असं हॉस्पिटलमध्ये येत राहणार आहात? कारण त्या कधी कोमातून बाहेर येतील हे आपल्याला नाही माहिती. कदाचित त्या उद्यासुद्धा येतील किंवा काही वर्षानंतरसुद्धा येतील. म्हणून मी तुम्हाला म्हणतोय तुम्ही पेशंटला घरी घेऊन जावा. आणि मी तसंही त्यांच्या वेळेवरती चेकअप करायला स्वतः तुमच्या घरी येत जाईन. आणि त्याचबरोबर तुमच्या घरी मी एक नर्ससुद्धा पाठवणार आहे, ती स्पेशली तुमच्या पेशंटची काळजीसुद्धा घेईन. म्हणजे तुम्हालासुद्धा त्रास होणार नाही, कारण तुम्ही सतत इथे हॉस्पिटलमध्ये येणार, तुम्ही सारखं टेन्शनमध्ये राहणार. जर तुमचा पेशंट तुमच्या डोळ्यासमोर घरी असेल तर तुम्हालाही बरं वाटेल. तुम्ही सतत पेशंटच्या सोबत राहा आणि त्यांच्याशी सतत गप्पा मारत राहा. आणि मला असं वाटतं की आपण हे सगळे काही प्रयत्न केले तर त्या लवकरच शुद्धीवरतीसुद्धा येऊ शकतील. आणि जर त्या शुद्धीवरती आल्या नाहीत, जर त्यांनी ट्रीटमेंटला योग्य तो रिस्पॉन्स दिला नाही तर मात्र खरंच काहीतरी वेगळं घडू शकतं. डॉक्टर, हे काय बोलत आहात तुम्ही? रियांश रागाने पटकन उठत बोलतो. हे बघा मिस्टर देशमुख, मी एक डॉक्टर आहे, त्यामुळे जे काही आहे ते मी क्लिअरली सांगत असतो. तुम्हाला उगीचच मी खोट्या अपेक्षा नाही ना देऊ शकत. थोडे दिवस ते आमच्या अंडरखाली राहतीलच, नंतर तुम्ही त्यांना घरी घेऊन जाऊ शकता.
ओके. रियांश नाराज होऊन बोलतो. आता पुढे काय बोलावे हे त्याला समजतच नव्हतं, त्यामुळे तो एवढंच बोलून तिथून बाहेर पडतो. रियांश बाहेर येतो आणि तिथेच बाकावरती बसतो. आजपर्यंत त्याने पिहूसोबत घालवलेले क्षण त्याला आठवत असतात. तिचे ते हसणं, मध्येच नाराज होणं, चिडचिड करणं, तो रागवला तरी गप्प बसणं, त्याच्या मिठीमध्ये हळूच येऊन झोपणं, हे सगळं काही त्याला आठवत होतं. त्याला जाणीव झालेली होती की तो पिहूसोबत खूप खुश होता. त्याचा आधीपासूनच पिहूवरती प्रेम होतं, पण हे त्याला मात्र आधी समजलेलं नव्हतं. आणि आता पिहू त्याच्यापासून लांब गेलेली आहे, ती मरणाशी झुंजत आहे, तर आता मात्र रियांशला प्रेम म्हणजे नक्की काय असतं हे समजलेलं होतं. पिहूसोबत असताना तो सगळं काही टेन्शन विसरायचा आणि तिच्यासोबत त्याचा टाईम घालवायचा. त्याच्यासोबत पिहू कायम असावी असं त्याला नेहमी वाटत होतं, पण हे असं का वाटतंय हे मात्र त्याला समजत नव्हतं. पण आता मात्र त्याला त्याच्या प्रेमाची जाणीव झालेली होती, पिहूची किंमत समजलेली होती. थोड्या वेळाने आयुषसुद्धा हॉस्पिटलमध्ये येतो. रियांश, तू कधी आलास? आयुष विचारतो. एक तास होऊन गेला. रियांश नरम आवाजातच बोलतो. रियांश, डॉक्टर काही बोलले का? मगाशी मला बोलवलं होतं त्यांनी. डॉक्टर आता जे काही बोलले ते सगळं काही रियांश आयुषला सांगतो. रियांश, मला वाटतं डॉक्टर बोलत आहे ते अगदी करेक्ट आहे. आपण वहिनींना थोड्या दिवसांसाठी घरी घेऊन जाऊ. कदाचित त्या घरी गेल्यानंतर शुद्धीवरती येतील, लवकर ट्रीटमेंटलासुद्धा रिस्पॉन्स देतील. हो, मला आता सुद्धा ते पटतंय, रियांश बोलतो. आयुष, हे बघ. रियांश आयुषला चिठ्ठी दाखवतो. आयुष ती पूर्ण चिठ्ठी वाचवतो. रियांश, हे काय आहे? म्हणजे वहिनी त्या दिवशी घर सोडून निघून जाणार होत्या? हो आयुष, ती मला, घराला, आपल्या सगळ्यांना कायमची सोडून निघून जाणार होती. पण तू बोललास तसं तिला मध्येच कोणाचा तरी कॉल आला आणि ती मला वाचवण्यासाठी परत माझ्याजवळ आली. आणि आता बघितलंस का कशी निपचित पडलेली आहे. मला वाचवून स्वतः सगळं काही अंगावरती ओढून घेतलं. मला तर वाटतं माझा ॲक्सिडेंट झाला असता तर बरं झालं असतं रे. मला काही झाले असते तरी चालले असते, पण पिहूला आणखीन त्रास होता कामा नये रे. तिने आजपर्यंत खूप काही सोसलं आहे आणि आतासुद्धा माझ्यामुळे तिची ही अवस्था झालेली आहे. पिहू माझ्यामुळे मरणाशी झुंजत आहे. रियांश, मी बोललो ना, आता प्लीज भलता सलता अजिबात विचार करू नकोस. उलट वहिनी कशा लवकर ठीक होतील याकडे तू लक्ष दे. आणि यावरती वहिनी बोलतात तुझं आणि दियाचं एकमेकांवरती प्रेम आहे. या चिठ्ठीवर वहिनीने काही वेगळंच लिहिलेलं आहे रे.
हो रे आयुष, ती अशी का बोलत आहे काय माहिती, तिचा गैरसमज झाला असेल. रियांश, हे प्रकरण मला साधेसुधे वाटत नाही बरं का. मला असं वाटतं की नक्कीच या सगळ्या गोष्टींमध्ये दियाचा हात आहे. वहिनींना हे सगळं काही कोण सांगणार आहे? नक्कीच दियाने या सगळ्या काही गोष्टी वहिनींना सांगितल्या असणार आणि त्याच गोष्टीमुळे वहिनीच्या मनामध्ये एक गैरसमज निर्माण झाला आणि वहिनी हे घर सोडून निघून जात होत्या. आयुष, काय झालं आणि काय नाही मला नाही माहिती, पण पिहूच्या मनात एक मोठा गैरसमज निर्माण झालेला आहे. तिला वाटतं माझं आणि दियाचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि ती आमच्या दोघांच्या मध्ये येते, म्हणून तर ती घर सोडून जायला निघाली होती. पिहू शुद्धीवरती आली ना, मी तिला माझ्या मनातलं सगळं काही सांगून टाकणार आहे बघ. तिच्या मनातला तो एक वाईट गैरसमजसुद्धा मी दूर करणार आहे. हो रियांश, तू तसंच कर. आयुष बोलत होता तेवढ्यात रियांश बोलतो, आयुष, पिहूला कोणी कॉल केला असेल रे? या ॲक्सिडेंटच्या मागे नक्की कोण असेल? हे सगळं काही तू पटकन शोधून काढ. त्या माणसाला मी खरंच जिवंत सोडणार नाही. आज फक्त त्या व्यक्तीमुळे माझ्या या पिहूची अशी अवस्था झालेली आहे. हो रियांश, मी आपली माणसे कामाला लावलेली आहेत आणि मी स्वतःसुद्धा सगळं काही लक्ष देऊन बघत आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नको. ती व्यक्ती आपल्याला लवकरच सापडेल. Ayush, thank you, thank you so much. तू माझ्यासाठी खूप करत आहेस रे. आणि सॉरी, मी तुला खूप त्रास देतो आहे, पण प्लीज थोडे दिवस पूर्ण ऑफिस सांभाळशील? जोपर्यंत पिहू नीट बरी होत नाही ना, तोपर्यंत माझं खरंच कोणत्या कामामध्ये मनसुद्धा लागणार नाही रे. हो रियांश, don't वरी, मी सगळं काही नीट बघेन. तू ऑफिसची अजिबात काळजी करू नको, तू फक्त वहिनींची काळजी घे. आयुषचे बोलणे ऐकून रियांश पटकन आयुषला मिठी मारतो. पण इकडे मात्र आयुषच्या मनामध्ये काहीतरी वेगळेच चाललेले होते. त्याला का काय माहिती, पण दियावरती खूपच जास्त संशय येत होता. तिने नक्की काहीतरी केले असेल असं त्याला खूप आतून वाटत होतं आणि या सगळ्या गोष्टींचा त्याला लवकरात लवकर शोधसुद्धा घ्यायचा होता. चला गाईज, आजचासुद्धा हा इमोशनल पार्ट कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि न्यू मेंबर्स म्हणजे माझे न्यू वाचक जे चोरून कथा वाचतात आणि सबस्क्राईब करत नाहीत त्यांनीसुद्धा जाता जाता सबस्क्राईब करा की राव. चला आता बघूया पुढच्या भागामध्ये काय होतं आणि आपली पिहू नक्की कधी शुद्धीवरती येते. तुम्हाला काय वाटतं, काय होईल पुढे? तुमच्या कमेंटसुद्धा महत्त्वाच्या आहेत बरं का. चला भेटू पुढच्या भागात. Thank you for watching. Bye, take care.